Ramakrishna Hari माऊली, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला 3 ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण डिझाईन कशा पद्धतीने बनवत आहे. आता गुढीपाडव्यासाठी स्पेशल आपण ह्या 3 डिझाईन बनवून घेत आहे. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये 3-3 ब्लाऊज डिझाईन बघायला मिळतील, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. व चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार, सबस्क्राईब केलेलं नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन पण क्लिक करा व बेल आयकॉन क्लिक केल्याने तुम्हाला माझे जे रोजचे नवनवीन व्हिडिओ असतील त्याची सूचना तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. कमेंटने मला नक्की कळवा की तुम्हाला माझ्या डिझाईन कशा वाटल्या.